मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? 12 जून रात्री 11 वाजता आपण बघणार आहोत. पाहुणी आणि अधिराजचं या दोघांचं लग्न चालू असतानाच एकदमच धूर निघतो, कुणाला काहीच दिसत नसतं. तेवढ्यातच मात्र नित्या एक प्लॅन करते आणि अधिराजला किडनॅप करून म्हणजेच बेशुद्ध करून किडनॅप करत असते आणि लगेच ती तिथून अधिराजला घेऊन जाते आणि गाडीत टाकून ही अधिराजला किडनॅप करून घेऊन जाते. तर लगेच धूर कमी झाल्याच्या नंतर लगेच अधिराजच्या आईला म्हणजेच विमल मावशीला लगेच तिथे अधिराज दिसत नाही. तर विमल मावशी लगेच जोरात चिरकतात आणि म्हणू लागतात, राजा. तर सर्वच जण बघतात, तर शालिनीचंही लक्ष जातं, अधिराज गेला तरी कुठे? सर्वच जण खूपच घाबरतात. तर लगेच शालिनीच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे नित्याही अधिराजला किडनॅप करून गाडीत बसवलेलं असतं आणि नित्याही आरशामधूनच अधिराजचा चेहरा बघते आणि म्हणत असते, मी म्हटलं होतं ना तुला की माझं लग्न तुझ्याशीच होणार, असं म्हणतच नित्याही गॉगल लावतच स्टाईलमध्ये अधिराजसोबत लग्न करण्यासाठी अधिराजला किडनॅप केलेलं असतं. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. अधिराज आणि नित्याचं लग्न बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.